रात्रीचे वाजले होते दोन. मी दोन वाजता उठले होते, पण फोनमध्ये चार्जिंग नसल्यामुळं मी पहिले फोन चार्जिंग केला, त्यानंतर व्हिडिओ चालू केला. तीन वाजले बघा. इथं बघू शकता तुम्ही तारीख आणि आजचा टायमिंग दोन पंचेचाळीस झाले बघा, बघू शकता. त्यानंतर उठले पहिले ते ना गरम पाणी वगैरे घेतलं बघा. आणि कुणालला मी माझं स्टँड जे काल आणलं होतं ना, मुंबईमध्ये ना स्टँड स्वस्त भेटलं बघा मला. यूट्यूबचा जो ट्रायपॉड असतो ना तो स्वस्त भेटला. असं जर ऑनलाईन जर घ्यायला गेलं बराचसा महाग जातो, पण हा स्वस्त भेटला. तुम्हाला जर पाहिजे नसेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला नक्कीच सांगेल. ट्रायपॉडचं तेवढं विशेष काही काम पडलं नाही, पण त्याला झटापटा सकाळी सकाळी झाल्या, पण असो. इथं मी कणिक वगैरे मळून घेतली तिने, त्यानंतर भाज्या थोड्याशा टाकून दिल्या, बनवायला ठेवून दिल्या होत्या. इथं ट्रायपॉडचं काम झालं आहे. त्यानंतर आता मी घेते बॅग भरायला. जायचं आहे दोन दिवस, जातान जातांचे तर क जा जायच्या टायमालचे तर कपडे सॉरी हां फिक्स आहे, पण तिथं काय घालायचं, त्यानंतर येताना काय घालायचं, ही मोठी पंचायत आहे पोरांची आणि माझी. सेम आपल्यासोबत आणि त्यांच्यासोबतही होतं. दोन दिवसात जर जायचं म्हणलं ना कुठं तर भरभरून बॅग राहते आपली. तसंच झालं, पोरांचे दोन दोन तीन तीन ड्रेस झाले, माझे झाले. त्यानंतर एक टी शर्ट पॅन्टसुद्धा घेतली, कारण की रातची झोप येत नाही हो, आणि ऊन प्रचंड आहे, आणि संध्याकाळी जर झोप झाली नाही ना खूप जास्त त्रास होतो बघा. तर प्रवासामध्ये कसं आहे ना, जेवण छान लागतं बघा, ते जेवण कसं आहे असं असो हां. त्यानंतर चटणी मिरची का ती असाना, पण पोळ्या तर माझ्या इथं भरपूर मी पोळ्या करून घेतल्या. त्यानंतर मी भाकरी पण करणार आहे. काय रातचे म्हणजे तीन साडेतीन पावणे चारचा दरम्यान आहे. तर आहे ना इतकी तहान लागते बघा, मुंबईची काय गरमी म्हणावं. खरंच मुंबईच्या लोकांची राहण्याची कॅपॅसिटी मुंबईमध्ये प्रचंड गरमी आहे. मी तर तुम्हाला सांगते भाकरी करता करता दोन ते तीन वेळेस पाणी पिऊन घेतलं बघा. भाकरी पण करून घेऊ म्हटलं, कर कसं आहे ना आता आम्ही पाच सहा जण आहे, ज्याला जे पटन ते खाईन. प्रवासामध्ये कसंही जेवण असा ना पण जातच बघा. तिथं नाश्त्याला पोहे पण केलते मी, त्यानंतर भाजी पण केलेली आहे. तर हे तुम्हाला मी व्हिडिओ नक्की शेअर करेन की आम्ही जेवायला काय काय नेलं होतं. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा आणि प्लीज प्लीज व्हिडिओ लाईक करा. इथं विशाल उठून गेला बघा, पण यांची मस्ती काही संपत नाही. साईची आंघोळ झाली आहे. त्यानंतर माझा अवतार इथं बघू शकता. मी तर पहिले किचनमधून आल्यावर पाच दहा मिनटं हॉलमध्ये बसले, पहिले थंड हवा घेतली, त्यानंतर बाकीचे कामं केले. काय ना किचनचे कामं आवरून जर बाकीचे जर कामं केले ना तर बरं पडतं बघा, कारण की फ्रेश वाटतं आणि आंघोळही होऊन जाते बघा. त्यानंतर इथं बॅग वगैरे पॅक झाली आहे. मी हा ऑनलाईन कधींचा ड्रेस मागवला होता बघा, घालायला त्याला काही फुरसत भेटली नाही, पण यावेळेस भेटून गेली. त्यानंतर थोडंसं नाश्ता करावं म्हटलं, पण तुम्हाला सांगते नाश्ता करताना ना अजिबात एक दोन घासाच्या वर पोहे गेले नाही बघा. एवढ्या सकाळी कोणाला जेवण जातो, मला तर जात नाही, तुम्हालाही जात नसेल. आता आपलं नेहमी ठरलेलं आहे बघा, काय जोवर जीवनामध्ये काही गोष्टी बदलत नाही, जोवर स्वतःला बदलत नाही तोपर्यंत आपलं आयुष्यसुद्धा बदलणार नाही आणि आपल्या मुलं आपल्या आजूबाजूला वातावरणसुद्धा बदलणार नाही बघा. बदलायचं असेल तर स्वतःपासून काही गोष्टींना सुरुवात करावंच लागेल. त्यानंतर बहीण बघा इथं मस्तपैकी झोपून गेली. काय हो दोन वाजता उठून कसल्या झोपान कसलं काय, म्हणजे मलाही प्रचंड झोप येत होती. आणि मा लवकर जर उठलं ना म्हणजे.
हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तर आहे ना आता निघलो आहे बघा, सी एस टीला आलेलो आहे, जिथं मुंबईचं लास्ट स्टेशन आहे का तिथं आलेलो आहे बघा. डोळे बिळे सगळे डोकं इतकं दुखतंय आणि डोळेसुद्धा सुजलेत बघा. का तर दोन वाजल्यापासून उठलेलो आहे, खूप जास्त झोप येते. गाडी लागलेली आहे आता आहे ना.
गाडीमध्ये बसायच्या पहिले म्हटलं थोडं नाश्त्याला घेऊन यावं काहीतरी. तसे ते टिफिन वगैरे आणले, डबे वगैरे आणले, पण अजून तर जेवणार नाही. इतक्या लवकर पण भूक लागणार नाही, कारण की टायमिंग झालाय आठ वाजलेत आणि गाडी निघायला अजून साडेआठला गाडी निघणार आहे. तर मग आता बघू पोहोचत पोहोचत किती वेळ होतो किती नाही. आणि याचा पुढचा जो व्हिडिओ आहे तो मी नेक्स्ट पार्टमध्ये टाकन, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आम्ही जाऊन बहीण आणि मी नाश्ता घेऊन येतो. पोरांना बसवलंय, पटकन यावं लागेल, नाही तर गाडी बिडी हुकन आमची बी. बाहेर असा व्हिडिओ शूट करताना ना खूप अवघड जाता, लोक मागं पुढं तोंडाला बघते. पण जाऊ दे, असो एखाद एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस करावा पण लागतो असा व्हिडिओ, नाही तर मग काय विषय ना, बरोबर आहे का नाही? सगळे लोक माझ्याकडे बघते इथं काय करते.
मुझे शर्म आ रही है.
तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुढचा नेक्स्ट पार्ट मी टाकणार आहे. अक्कलकोट वन, अक्कलकोट दोन पार्ट म्हणून असे मी तीन चार पार्ट करून टाकणार आहे यूट्यूबला. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. मी तर कर.
बाय.